Hello guys, good morning, Shri Swami Samarth आणि तुम्हा सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा, खूप मनापासून शुभेच्छा. आणि तर आज आमच्या इथे मम्मी देवपूजा चालू आहे. देवपूजा मी तुम्हाला दाखवते की आमची मम्मी देवपूजा कशी करते. सगळे देव वगैरे तिने काढलेत बाहेर आणि धुवायला काढलेले आहेत आणि स्वच्छ करून परत ती देवारा वगैरे पुसते. तर मी तुम्हाला दाखवते आमची मम्मी देवपूजा कशी करते. तर हा वाला आम्ही तोरण आणलेलं, देवारासाठी आणलेला आणि मम्मीने देवारा पूर्ण पुसून घेतलेला आहे. हा देवारा आम्ही बनवून घेतलाय खास आणि आता आताच नाही पण नंतर आम्ही अशा पायऱ्या पायऱ्या लावणार आहोत देवाऱ्यांच्या इथे, म्हणजे देव असे मस्त दिसतील ठेवल्यावर सगळे. आणि इकडे फुलं वगैरे मम्मीने सगळे पूजेसाठी चालू आहे मम्मीची पूजा. लाइटिंग सुद्धा होती पण लाइटिंग मी आता नवीन मागवणार आहे. आमची जुनी लाइटिंग आणि ती बंद पडली आता, मग आम्ही नवीन मागू. आणि मम्मी आता काय करायला?
फुलं लावायची.
फुलं लावायचे आता. मग आता हे फुलं वगैरे आणलेले ते फुलं लावेल आणि मग बघा. आणि कृष्णासाठी आम्ही हा फेटा घेतलेला. तरी रामाची मूर्ती जी आहे ना ती अयोध्यावरून आणलेली आहे. माझ्या भावाचा मित्र गेलेला तर त्यांनी तिथून आमच्यासाठी अयोध्यावरून आणलेली रामाची मूर्ती. किती सुंदर आहे एकदम, राम मंदिरामध्ये आहे तशीच आहे एकदम. तर ही जी पिंड आणि ही विठ्ठल रखुमाई आम्ही सोबत आळंदीवरून आणलेली. आळंदीला इतकं भारी आहे ना काय काय घेण्यासारखं असं देवपूजेचं सामान खूप छान आहे.
तर इथे दीदीनी पप्पांसाठी आणि सोंग्यासाठी खिचडी केलेली आहे, साबुदाणा खिचडी, कारण आज त्यांचा दोघांचा शनिवार उपवास असतो, तर उपवासासाठी खिचडी केलेली आहे, बघू शकता. आमची दीदी जेवण खूप छान बनवते, म्हणून आम्ही नेहमी तिलाच जेवण बनवायला सांगतो, कारण ती खूप मस्त जेवण बनवते. आणि खूप टेस्टी असे वेफर्स आहेत ते उपवासाचे. तर देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे आणि आता संध्याकाळी 4-5 वाजता आता मम्मीने जेवण वगैरे केलेलं आहे, आम्ही जेवलोय सुद्धा. आणि संध्याकाळी 4-5 वाजता कुलाबा किल्ला, अलिबाग कुलाबा किल्ल्यामध्ये सगळ्यांना गणेश जयंतीनिमित्त महाप्रसाद असतो, तर आम्ही सगळे तिथे जाणार आहोत. आणि तुम्हाला मी किल्ला सुद्धा दाखवते, मी दरवर्षी जातो आणि पूर्ण अलिबागसाठी महाप्रसाद असतो. आणि खूप छान असं मंदिर आहे, किल्ल्यात मंदिर आहे. तर मी तुम्हाला संध्याकाळी गेल्यावर दाखवते तिकडे, तोपर्यंत मी थोडा आराम करते. तर माझी तयारी झालेली आहे आणि आता आम्ही निघालोय, सगळे रेडी झालेलो आहोत आणि आता आम्ही चाललो. तर आता आम्ही चाललेलो आहोत किल्ल्यात. सोबत आहे मम्मी, पप्पा आणि दीदी. तर हा आमच्या इथला हिराकोट लेक आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. इव्हिनिंगला सगळे इथे वॉकिंगला येतात चालायला, पूर्ण एवढा गोल आहे. तर ही अलिबागची बॉईज स्कूल आहे आणि आमचं कॉलेज मी तुम्हाला दाखवते. हे आमचं कॉलेज आहे. तर एक्झॅक्ट आमच्या कॉलेजच्या पाठीमागे बीच आहे, एकदम असं बीच तुम्हाला मी दाखवते कसं आहे ते, त्याशिवाय नाही कळणार. तर आम्ही बीचवर आलेलो आहोत आणि खूप वारा वगैरे आहे, सनसेट होतोय, बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे. आणि हा किल्ला आहे कुलाबा किल्ला आणि याच्या मागेच पाणी गेलंय आता. आणि 9 वगैरे वाजता रात्र होताना पाणी पुढे येईल, मग तेव्हा ओटी संपेल. तर ही गर्दी तुम्ही बघू शकता किल्ल्यात जाताना. आणि किल्ला असं वाटतोय की जवळ आहे पण खूप लांब आहे, म्हणजे 20 मिनिटं 30 मिनिटं तरी लागतील आम्हाला जाईपर्यंत चालत चालत. आणि घोडागाडी पण आहे अवेलेबल, पण आम्ही नाही जात घोडागाडीने, आम्ही चालत जातो मस्तपैकी.
तर आता जवळ आल्यावर मी तुम्हाला दाखवते की गर्दी किती प्रमाणात आहे. ही बघू शकता तुम्ही गर्दी आणि हे बघू शकता. तर खूप लोक इथे फिरायला येतात, खूप जास्त फिरायला येतात. आणि गर्दी पण बघा तुम्ही किती आहे. आता किल्ल्यात जातोय आम्ही, अजून 15 मिनिटं लागतील आम्हाला चालत जाईपर्यंत, कारण थोडं लांबच आहे. असं वाटतंय की किल्ला फार जवळ आहे, पण किल्ला लांब आहे. मला आता पाणी दाखवतो, मध्ये पाणी पण थोडंसं आम्हाला लागेल. पाण्यामध्ये पाय आमचे थोडेसे भिजतील, पण स्टील आम्ही जाऊ. तर मी चप्पल काढलेली आहे, हातात घेतले चप्पल आणि चालले चालत, कारण हे जे पाणी दिसतंय ना हे उडतंय पाठीमागून, बघू शकता. तर हे सगळं आम्हाला फक्त 5 मिनिटावर आहे, कारण आमच्या घरापासून फक्त 5-10, जास्तीत जास्त चालत 10 मिनिटं लागतात. ते पाणी आता वाढत चाललंय, म्हणजे जास्त आहे पाणी, बघू शकता. मोठी लागले रांग. तर मी केस बांधून घेतलेत, कारण वाऱ्याने केस फार जास्त उडत आहेत आणि त्रास होतो मग त्याचा. तर तुला बऱ्याच दिवसांनी किल्ल्यात जात आहे, तर कसं फील होतंय?
भारी वाटतंय.
व्ह्यू कसा आहे?
एकदम भारी.
तर या टायमाला फार गर्दी असते, कारण या टायमाला सगळं पाणी मागे जातं म्हणून. आणि दुपारी पाणी मागे नसतं तेव्हा लोक बोटीने वगैरे जातात, पण आता सगळेजण चालत चाललेत, पाणी मागे गेले तर. सूर्य मावळला आणि चंद्र किती सुंदर उगवलाय बघू शकता. असं मोबाईल पेक्षा मला दाखवता नाही येते, पण असं ओरिजिनल फार छान दिसतंय. आणि इथून मुख्यद्वार आहे किल्ल्याचा आणि आतमध्ये गर्दी पण फार आहे. तर इथून लोक आतमध्ये जातात आणि इथेच विहिरीच्या समोरच मंदिर सुद्धा आहे, देवीचं मंदिर आहे. तर खाऱ्या समुद्राच्या मध्ये गोड पाण्याची विहीर आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यात फार पाणी आहे, बघू शकता.
दर्शनासाठी एवढी मोठी रांग लागलेली असते इथे, फार मोठी, 2-3 तास लाईनीत उभं राहावं लागतं. आणि तिकडे त्या साईडला जेवणसुद्धा असतं, पण या साईडला रांग खूप मोठी असते, पोलिसांचा बंदोबस्त असतो, एवढी गर्दी असते आणि 2-3 तास लागतात. तर इथे मोठे पाण्याचा तलाव आहे आणि इथे लोक पहिले राहायचे तेव्हा ते पाणी पिण्यासाठी वापरायचे आणि ती मागे विहीर होती, त्याचाही उपयोग होत होता पिण्याच्या पाण्यासाठी. मंदिरातली सिद्धिविनायकाची मूर्ती ही उजव्या सोंडेची असून 1.5 फूट इंचाची आहे आणि ती संगमरवरापासून बनवलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती मस्त वातावरण झालेलं आहे, सूर्य मावळला आहे तर सगळं अंधार आणि खूप मस्त वाटतंय. आणि सगळे आता महाप्रसादासाठी आम्ही चाललोय रांगेत लागायला आणि प्रत्येकाला महाप्रसाद एकदम पद्धतशीर भेटतोय, घाई न गोंगाट करता प्रत्येकाला लाईनीत पद्धतशीर उभं राहून सगळ्यांना महाप्रसाद भेटतोय, बघू शकता. तर जेवणामध्ये वरण भात, चवळीची भाजी आणि लोणचं आहे. तर ही जी टेस्ट आहे ना या जेवणाची, ही खूपच वेगळी लागते, खूपच भारी असते. तर आता वारा सुटलाय, खूप जास्त वारा सुटलाय आणि खूप थंडी वाजते. पाण्याच्या लाटांचा आवाज सुद्धा येतोय, खूप जास्त थंडी वाजते. तर आता आम्ही रिटर्न घरी चाललेलो आहोत. तर आता आम्ही चाललोय घरी आणि मागे इकडे फार अंधार आहे आणि अलिबाग बीच वरून आम्ही म्हणजे मेन जिथे सगळं दुकान वगैरे आहे तिथून आम्ही घरी जाऊ. तर मी तुम्हाला इथे अंधार आहे म्हणून मी डायरेक्ट उजेडात गेल्यावर तुम्हाला दाखवते. तर इथे अंधार आहे म्हणून काही दिसत नाहीये, जसं जसं उजेडात जातोय तसं तसं दिसतंय. आणि आता उंट वगैरे बघू शकता, पण अंधारात काही दिसत नाहीये.
तर तिथून येताना आम्ही हनुमानाच्या मंदिरात गेलो पाया पडण्यासाठी. तर आता आम्ही हिराकोटवर आलेलो आहोत आणि इथून आमचं घर फक्त 5 मिनिटावर आहे. इकडे कलेक्टर बंगला आहे. तर आम्ही आलेलो आहोत घरी आणि आता जेवायचं वगैरे नाही आहे, कारण आम्ही जेवणच करून आलेलो आहोत. आणि तुम्हाला आता मी किल्ला, जेव्हा मी पूर्ण किल्ला तुम्हाला त्याची एक सेपरेट व्हिडिओ करणार आहे पूर्ण किल्ल्याची. आता अंधारामुळे तुम्हाला काय एवढं स्पष्ट दाखवता नाही आलं, पण फक्त मी आज आमच्या किल्ल्यात जेवण आणि प्रोग्राम कसा असतो हे दाखवले. तर तुम्हाला मी त्याचा एक सेपरेट ब्लॉग करून तुम्हाला शेअर करेन, तर तेव्हा तो बघा. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल आणि इथपर्यंत जर तुम्ही बघितले असेल तर मनापासून thank you. आणि चला मग तुम्हाला आता मला सबस्क्राईब, लाईक, शेअर सगळं करून टाका. आणि चला, बाय बाय.